नमस्कार मंडळी, संध्याकाळची जेवणाला बनवलं होते भाकरी, ज्वारीची भाजी, तांदळाची आणि डाळीची आमटी. आज एकादशी असल्यामुळे भात बनवला नव्हता. मस्तपैकी या जेवायला. भाकरी करून घेतले, त्यातच तव्यात भाजी बनवली. छान कांदा कांदा खूप वाटला, त्यामुळे मला कांदा खूप आवडतो, त्यामुळे कांदा, लसूण, मिरची फक्त घालून भाजी बनवली आणि डाळीची आमटी बनवली. मस्तपैकी या जेवण करायला. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.